अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण धनप्राप्तीसाठी एक उपाय करणार आहोत. तर तो उपाय कोणता आहे तो आपण जाणून घेऊया. हा उपाय तुम्हाला हनुमान जयंतीच्या मध्यरात्री करायचा आहे, पण सकाळी केला तरीही चालेल. पण असं म्हणलं जातं की हा उपाय रात्री 11च्या नंतर केल्यास जास्त फलदायक ठरू शकतो. तर हा कोणता उपाय, एक प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे, तर चला आता आपण जाणून घेऊया. तर आपल्याला इथं एक लवंग घ्यायची आहे. लवंग हे तुटलेली फुटलेली नसावी, तिला छान असं फूल देखील असावे. या उपायासाठी मोहरीचे तेल देखील लागेल. मोहरीचे तेल नसेल तर जाईचे तेल वापरले तरीही चालेल. मंदिरात जायचं आहे. मंदिर हे दक्षिणमुखी असले पाहिजे, म्हणजे दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर असलं पाहिजे. पूजेसाठी एक सुंदर पाट घेऊन जायचं आहे. त्याच्यावर एक लाल रुमाल अंथरायचा आहे. त्या रुमालावर गूळ आणि फुटाणे अर्पण करायचे आहेत. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. लाल फुले हनुमंताला अर्पण करावे, कारण लाल फुले हे हनुमंताला प्रिय आहे. दिव्याची वात ही लाल रंगाची असावी. जर लाल रंगाची वात नाही भेटली तुम्हाला तर वातीला लाल कुंकू लावायचं आणि ती वात ही लाल करायची आणि नंतर दिवा हा पेटून घ्यायचा. दिवा पेटून घेतल्यानंतर त्या दिव्यात एक लवंग टाकावी आणि 2 लवंग हे हनुमंताच्या चरणी आपण अर्पण करायच्यात. तर असा हा दिवा लावल्यानंतर आपण हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. आपल्या कष्टाला फळ मिळू दे अशी प्रार्थना आपल्याला हनुमंतरायाला करायची. नंतर ज्या दिव्यात लवंग टाकले आहे त्या दिव्याने आरती करावी. या उपायाने आपले सर्व संकट दूर होतात आणि आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. हाच तो उपाय आहे ज्याने एका रात्री तुम्हाला भरपूर असा पैसा येईल. तर दुसरं म्हणजे काय, हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन हनुमंताला रुईच्या पानाची माळ, तेल, शेंदूर अर्पण करायला तुम्ही विसरू नका. बजरंग बलीची उपासना केली तर माणूस भयमुक्त होतो. अंतर्मनातून त्याला नवीन एक ऊर्जा मिळायला लागते. हनुमान जयंती दिवशी आपण बजरंग बलीची मनोभावे सेवा केली पाहिजे. त्या दिवशी केलेली सर्व सेवा ही पूर्णत्वास जाणार आहे, कारण त्या दिवशी त्यांचा जन्म झालेला असतो. म्हणून बजरंग बलीजवळ आपण श्रद्धेने कोणतीही गोष्ट मागितली तर ती मिळतेच. ते खूप कृपाळू आहेत. ते आपल्याला नेहमी रक्षण करतात. कलियुगामध्ये जर मोठ्या संकटापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर त्यावर एकच उपाय म्हणजे बजरंग बलीची उपासना. हा एक रामबाण उपाय आहे, कारण कलियुगमध्ये बजरंग बलीला घाबरते असं म्हणतात. म्हणून बजरंग बलीची उपासना आपण मनोभावे करायला पाहिजे. या उपासनेचा एक भाग म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही उपाय केला तर तुमचे घर सुख समृद्धीने भरून जाईल. तुमच्या घराचं नकारात्मक वातावरण हे सकारात्मक ऊर्जेमध्ये भरून जाईल. तसंच घरामध्ये सुख आणि समाधान येईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शेंदूर आणि अष्टगंध हे घ्यायचे, दोन वस्तू लागणार आहेत. ते एका वाटीत घेऊन त्यात थोडंसं पाणी घालून घट्ट असं मिश्रण बनवायचे. आपल्याला इथं शेंदूर किंवा अष्टगंध या दोन्हीपैकी एकच घ्यायचं आहे. तुमच्याकडे तर शेंदूर नसेल तर तुम्ही अष्टगंध वापरा. आणि ह्यांचे घट्ट असं मिश्रण बनवायचे आणि हे मिश्रण आपल्याला दरवाजाच्या मुख्य दरवाजा असतो ना त्याच्या मधोमध आपल्याला स्वास्तिक काढायचे, कारण हे आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय कधीही केला तरी चालेल, दुपार, सकाळ, संध्याकाळ. ह्याने काय होतं, घरातील दारिद्र्य निघून जाते, घरामध्ये भरपूर आनंद येतो, जुनाट दुखणे देखील निघून जातात, घरामध्ये बरकत येते, सुख समाधान येतं. हनुमान जयंती दिवशी हा उपाय तुम्ही नक्की केला तरी चालेल, कारण सर्व घरातील नकारात्मक वातावरण बाहेर फेकण्यासाठी हा उपाय खूप गरजेचा आहे. घरातील कुठल्याही प्रकारच्या बाधा, नजर दोष याचा काही त्रास असेल तर तो लवकर निघून जातो. हनुमान जयंती दिवशी मारुती स्तोत्र म्हणायला विसरू नका. तसं पाहिलं तर मारुती स्तोत्र म्हटलं आपण रोज म्हटलं पाहिजे, कारण आपण मारुती स्तोत्र आपलं हे रक्षण होतं आणि मनातील भयही निघून जातं. तुम्हाला कशाचीही भीती वाटत नाही. अनामिक भीतीही वाटत असेल तर मारुती स्तोत्र तुम्ही रोज म्हणायला हवं, त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्यामुळे मारुती स्तोत्र हे एवढं खूप सोपं स्तोत्र आहे. तुम्हाला जर ते नित्यसेवेमध्ये नाही भेटलं, नित्यसेवेत आहेत पुस्तक जर नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण यूट्यूबला सर्च मारून ते म्हणू शकता. तर दुसरं म्हणजे हनुमान चालिसाचा पाठही तुम्ही करा, कारण हनुमान जयंती दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ, बजरंग बाणा हे असे विविध प्रकारची जर सेवा केली तर ते हनुमंतरायाला खूप अशी प्रिय सेवा आहे. त्यामुळं तुम्ही ह्या सेवा नक्कीच करा. तर विद्यार्थ्यासाठी एक उपाय, विद्यार्थ्यांनी हनुमान चालिसाचा पाठ या दिवशी करायचा आहे, कारण असं म्हणतात की हनुमंतराय हे बुद्ध म्हणजे बल आणि बुद्धीची देवता आहेत. त्यामुळं तुम्ही जर हे केलं तर विद्यार्थ्यांना नक्कीच त्यातून बळ भेटते आणि ते पुढे जीवनात यशस्वी होतात.